नमस्कार, माझं नाव advocate ऋषिकेश चिपळूणकर. आज मी एक मुद्दा घेऊन आलोय, तो म्हणजे divorce. Divorce हा मुद्दा खूप भयानक आहे, जो आपल्या आयुष्यात कधीच येऊ नये असं आपल्याला वाटतं. पण divorce का होतं, कशासाठी होतं, का म्हणून होतं, याचा विचार तुम्ही कधी केलायत का? त्याच गोष्टीवरती आज आपण बोलणार आहे. Divorce आपण ज्या वेळेला एखाद्या नवीन जोडप्याचं लग्न लावून देतो त्यावेळेला आपण त्यांना आशीर्वाद देतो, त्यांनी आयुष्यभर एकत्र राहावं, आयुष्यभर संसार करावा. परंतु आत्ता ते तसं होतं का? आत्ता जर तुम्ही पाहिलात तर नवीन जोडप्याचं लग्न लावलं की काही महिन्यातच divorceची केस दाखल होते किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची केसही दाखल होते. आता मी पाहत आल्याप्रमाणे फक्त आणि फक्त तीन ते चार महिन्यांमध्येच जे जोडपं लग्न करतं ते लगेच डोमेस्टिक व्हायलन्स आणि divorce पर्यंत हे एवढे कठीण मुद्दे किंवा कठीण निर्णय घेतात. हे निर्णय का घेतले जातात तर त्याचा आज आपण चर्चा करूया. सर्वात पहिलं म्हणजे ज्या वेळेला मुलगा आणि मुलगी एकमेकांना बोल भेटतात, त्यांच्या चर्चा होतात, त्या अगोदर सर्व गोष्टींवरती बोलतात, त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं लग्न होतं त्याच वेळेला त्यांचे सर्व जे विचार असतात किंवा त्यांचे जे एकमेकांना आवडण्याचे निर्णय असतात ते सर्व बदलतात. का बदलतात? तर सर्वात पहिला मुद्दा म्हणजे आपले आई वडील, मुलाचे आई वडील. का तर मुलाचे आई वडील हे आपल्या संसारात नको, हा सर्वात मुद्दा हा मुलींच्या मनात असतो. का नसावा? तर त्या मुलींनाही वाटत असतं की मुलगा हा आपल्याला अटेन्शन द्यावा स्वतःच्या आई वडिलांशिवाय. आई वडिलांचं पण बघणं गरजेचं आहे, परंतु त्यांना असं वाटत असतं की आपल्या नवऱ्याने फक्त आपल्याकडे बघावं, आपलंच काय हवं नव्हे ते विचारावं किंवा आपल्याकडेच जास्तीत जास्त अटेन्शन द्यावं किंवा कुठल्याही गोष्टी बाबतीत त्यांना विचारणा करावी किंवा सर्व घराची धुरा ही त्यांच्या हातात असावी. परंतु हे निर्णय बरोबर आहेत का किंवा हे विचार बरोबर आहेत का? तर नव्हेच. आई वडील हे कुठल्याही मुलाचं वाईट कधीही चिंतत नाहीत. आई वडिलांचा एवढाच हेतू असतो की त्यांचा चांगला संसार व्हावा, सर्व काही चांगलं व्हावं. परंतु आत्ताच्या सध्याला जर बघायला गेलो तर मुलगा आणि मुलगी हे दोन्ही नोकरी करतात. ही चांगली गोष्ट आहे, वाईट नसावीच, कारण की दोघांनीही नोकरी केल्यानंतर जे काही पैसा येतो तो त्यांच्या घरासाठीच असतो. परंतु त्याच गोष्टीमुळे असं होतं की घरी आल्यानंतर कुठलीही गोष्ट, आता आई आहे, तिला तिने आपल्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेले आहेत, सो ते काय ना काहीतरी गोष्ट बोलणारच. पण ताटाला ताटं वाजतात. आता कधी मुलीने असा विचार केलाय का की आपली आई आपल्याला जेव्हा ओरडत होती त्यावेळेला कुठल्याही गोष्टीवरून भडकून आपण घर सोडून निघून गेलो का? मग आत्ताला तसं का होतं की सासरवाडीमध्ये गेल्यानंतर सासू आपल्याला थोडंफार काय बोलली की लगेच मुलगी आपल्या सासर माहेरी निघून येते.
असं होतच का? ह्याचा एकच कारण आहे की आपल्याला त्यांचे विचार पटत नाहीत किंवा आपण त्यांच्यामध्ये विचार पटवून घेण्याची आपली क्षमताच नसते ती. दुसरा मुलगा कधी कधी मुलगा एकतर दिवसभर काम करून आलेला असतो, घरात आल्यानंतर तेच आई आणि बायकोची भांडणं, तेच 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 सर्वच गोष्टी ऐकून सुद्धा तो मुलगा दुसऱ्या दिवशी पुन्हा कामावर जातो. का? उद्याला ही भांडणं जशी होत आहेत ती मिटतीलही, परंतु जर त्यांनी काम सोडलं तर त्याचं घर चालणं हे खूप कठीण आहे. परंतु divorce हा मुद्दा ज्या वेळेला येतो त्यावेळेला मुलाचं आयुष्य हे पूर्णपणे संपुष्टात आलेलं असतं. सर्वात पहिलं म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्सची केस ही त्याच्यावरती पडते. मुलाने जरी हात उगारला नसेल, काही केलं नसेल किंवा काही झालं नसेल तरी सुद्धा मुलगी ही डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकते. त्याच्यामध्ये निरनिराळे किंवा कुठलेही वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये आमच्यावरती अत्याचार झालेले आहेत. आता सर्वात पहिला मुद्दा येतो, मला जेवण बनवता येत नाही म्हणून मला सासू ओरडते. अरे एखादी आई सुद्धा तुम्हाला तेच सांगणार ना की तुला जेवण असं नाही बनवायचं, त्याच पद्धतीने बनवायचंय, मीठ कमी पडतंय, मीठ थोडंसं जास्त टाकायचं, ह्या पद्धतीनेच बोलणार ना. परंतु ते बाबतीत ऐकलं जात नाही. दुसरा मुद्दा असा की माझी सासू मला कुठल्याही पद्धतीने मला चांगली वागणूक देत नाही. नक्की कुठल्या प्रकारची चांगली वागणूक दिली जात नाही हे कुठल्याही अर्जामध्ये स्पष्टपणे केले नाही केलं जात नाही. डोमेस्टिक व्हायलन्स हा मुद्दा फक्त एकाच गोष्टीसाठी दाखल केला जातो, तो म्हणजे पैसे. मुलाकडनं फक्त आणि फक्त पैसे मिळवण्यासाठी हा डोमेस्टिक व्हायलन्सचा मुद्दा दाखल केला जातो. त्यानंतर एकदा का पैसे चालू झाले की त्यानंतर मॅरेज पिटिशन दाखल केलं जातं, जेणेकरून divorce भेटावा. परंतु कधीही त्या मुलीने त्या मुलाच्या वरती विचार केलाय का? पन्नास लाख ते साठ लाख पर्यंत अल्युमिनी मागितली जाते. आता ती बरोबर आहे का? मुलगा कमवतोय तीस आणि चाळीस हजार रुपये आणि तुम्ही त्यांच्याकडनं मागताय चाळीस आणि पन्नास लाख रुपये, तर ते कितपत बरोबर आहे? ह्या बाबतीतही विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्या गोष्टीला कुठेही पाठिंबा देणं हे मला बरोबर वाटत नाही. आता मुलगी जर स्वतःहून कमवते किंवा स्वतःहून घर चालवण्यामध्ये ती निर्भर आहे तर कुठल्याही गोष्टीमागे त्यांनी पैसे मागितले पाहिजेत असं मला वाटत नाही. चला ठीक आहे, पहिली गोष्ट वेगळी होती, मुलगी ही अशिक्षित असायची, तिला नोकरी करण्याची कुठलाही काही प्रकार नसायचा. परंतु आत्ताच्या वेळेला तसं आहे का? तर नाही. मुलगी ही मुलांप्रमाणे शिकते, त्यांच्या पेक्षाही जास्त शिकलेली असते व त्यांच्यापेक्षाही जास्त कॅपेबल असते स्वतःचं घर चालवण्यासाठी. आत्ता जर तुम्ही बघाल तर पन्नास टक्के मुली ह्या आपला देश चालवण्यामध्ये पुढाकार घेत आहेत. जास्त पण असतील, परंतु आतापर्यंत जर मुलींचा आकडा बघितला तर प्रत्येक गोष्टीमध्ये मुली ह्या पुढाकार घेत आहेत. ओके, परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे काही म्हणजे घटस्फोटामध्ये पैसे मागणे, घटस्फोट झाला तर त्याची अर्धी मुलाची अर्धी प्रॉपर्टी आम्हाला पाहिजे का म्हणून?
ह्या गोष्टीवरती बोलणं पण गरजेचं आहे, पण ह्या गोष्टीवरती कोण बोलत नाही. आत्ता जर तुम्ही बघायला गेलात तर आता रिसेंटलीच काही गोष्टी झालेल्या आहेत ज्या क्रिकेटर्सच्या बाबतीत झाल्या आहेत किंवा दुसऱ्या गोष्टी दुसऱ्या कोणाच्या बाबतीत झालेल्या आहेत, जे घटस्फोट झाल्यानंतर लगेच अर्धी प्रॉपर्टी आमच्या नावावर करावी असा एक अर्जामध्ये लिहिलेला एक मुद्दा असतो. परंतु तो कितपत बरोबर आहे हेही आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यांनी जी कमवलेली प्रॉपर्टी आहे ती तुम्हाला अर्धी का म्हणून तीन चार महिने त्यांच्यासोबत राहिलात म्हणून, ही अक्षरशः चुकीची आहे. आता आपण काही मुद्दे मी ह्या पुढे मी divorce, डोमेस्टिक व्हायलन्स तसेच काही चिटिंगच्या गोष्टी हे मुद्दे मी पुढे मी घेऊन येणार आहे ह्याच चॅनलवरती. सो लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.